लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
निवडणूक चालू आहे.
हो, माहिती आहे.
काय काय वातावरण?
वातावरण चांगलं आहे. मोदी साहेबाला वातावरण चांगलं आहे. का तर त्यांनी आपल्या देशातले न सुटणारे प्रश्न, मोठे प्रश्न सोडलेले आहेत.
कुठला कुठला प्रश्न आहे?
अयोध्येचा रामप्रभूचा कसला मोठा प्रश्न सोडलाय, काश्मीरचा 370 का काय कलम आहे ना, कसली मोठी कलम आहे ती, किती दिवस त्यांनी किती राखून पडलेली होती. असली कलम सोडल्यामुळं अशा चांगल्या नेत्याला आमच्या शुभेच्छा आहेत. आणि पुन्हा आमच्या गोरगरीब शेतकऱ्याला ते महिन्याला काय तर 2-3 हजार रुपये देतात, ती एक चांगले त्यांचं कौतुक आहे. आणि भाजप सरकारच्या काळात महाराष्ट्र राज्यात तर मला काय देशातलं इतकं लांबचं माहीत नाही, मी आपला येडावागडा शेतकरी आहे, असं रस्ते केलेत त्यांनी हवे की त्याला त्यांचं कौतुक करा एवढं शब्द सुद्धा आमच्याकडे नाहीत, एवढे रस्ते चांगले केले.
भाजपकडून शेतकऱ्यावर अन्याय केला जातोय वारंवार असं बोललं जातं.
हे काय ठराविक शेतकरी बोलत असतील असले, हे नाही नाही कुठं अन्याय नाही, काय नाही, काय नाही, असा माणूस पुन्हा मिळणे नाही.
पेन्शन दिली पण खताचे दर वाढले की.
हो का, सगळंच वाढायले, सगळंच वाढतंय की हो. मग वाढलं म्हणून काय झालं, तुमचं मजुरी वाढती, सगळंच वाढतंय.
काँग्रेसच्या काळात महागाई नव्हती,
एवढी नव्हती, पण त्यांनी काँग्रेसच्या काळात काय केलं असेल त्यांनी, पण इतकं समोर मोठे जे प्रश्न आहेत ना, देशावरचे मोठे संकटाचे प्रश्न, अयोध्येसारखा रामप्रभूचा प्रश्न किती दिवस पडलेला होता, आमच्यासारख्या भाविक माणसाला किती ते वेदना सहन करावं लागत होते.
महागाईचा फटका बसेल असं तुम्हाला वाटतं?
थोडी महागाई आहेच, हो का, पाच बोट काय सारखी नसते ती, कुठं तर थोडं काय काम करीत असताना मागं मोहरं थोडे चुका होत असतील, पण देशाला गरज मोदीची.
शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे असं वारंवार सांगितलं जातं आणि समोर मुख्यमंत्र्याची पोरगी आहे, काय वाटतं?
काय काय
शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून राम सातपुते यांच्याकडून वारंवार सांगितलं जातं.
ऊसतोड कामगाराचा मुलगा सातपुते आणि सोलापूरची लेक अशी संघर्ष फाईट चालू आहे.
हो. हो. होय.
काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, हे ऊसतोड जी आता जी कोण जे आम्हाला उमेदवार दिला आहे ते काय राम सातपुते, तो चांगला पोरगा आहे, पुढच्या भविष्यात चांगला काम करणार आहे, होतकरू आहे, त्याला काय काम करणाऱ्यापैकी वाटतोय असं आम्हाला वाटतंय.
राम सातपुते. हां,
मग आता बघा ती पुढचं.
स्टॉप करा.
नाव सांगा.
पंडित दत्तात्रय चव्हाण.
बर, काय वाटतं या निवडणुकीसंदर्भात काय वाटतं तुम्हाला?
निवडणूक आता चालूच आहे. आता कसं आमचे हे राम सातपुते हे ऊसतोड कामगार वगैरे असे आहेत ना, म्हणजे त्यांना तळागाळातले माहिती आहे. आणि आमच्या मोहोळ तालुक्याचं म्हणलं तर आमचे राजन मालक जे आहेत, मालकाचे आम्ही माणसं, आणि त्यांचा जो शब्द आहे त्याप्रमाणे त्यांनी जे करतात त्यांना आमचा पूर्ण सपोर्ट. असं
किती लीड मिळेल राजन पाटलांमुळे
भरपूर अगदी 1/3च्या वर लीड मिळून जाईल.
मोहोळ?
70% पर्यंतच्या पुढं लीड मिळेल सातपुतेंना.
पण शिंदे साहेबांसोबत त्यांचे चांगले संबंध आहेत, फटका बसेल.
नाही, संबंध जरी असले तर संबंध वेगळे आणि हा आता सध्या जे चाललेलं वेगळं. आणि मालकाचं कसं आहे, एक शब्द म्हणजे शब्द असते, शब्द म्हणजे प्रमाण, आणि मालक जे बोलते तेच आम्ही बोलले नाही, असं आहे ते काम.
विजयदादा भेटून गेले मालकांना.
गेले त्याचे काय जुने संबंध आहेत पूर्वीपासूनचे. हा, जुने अगोदर ते नेतेच होते ना जिल्ह्याचे, त्याच्यामुळे जरी भेटून गेले तरी मालकाने जो शब्द दिला त्याप्रमाणेच मालक करणार ना. हा, तिथं काय दुधावस्था नाही होणार. हा हा, थांब ते थांब, एक म्हणजे बोलले की त्यात हे नाही, ते मालक आहेत ते राजकारण म्हणजे असं आहे काम आमचं ते.
सांगा ना,
बोला की. माझं नाव अरुण हनुमंत व्यवहारे, राहणार नांदगाव.
काय मत आहे तुमचं?
हां,
काय मत आहे तुमचं?
काय ना, आता आम्हाला जे मालक सांगतील तेच आम्हाला शेवटचा शब्द आहे.
हं, हं,
त्यांनी काही जरी आमच्या समोर आणून ठेवलं किंवा ह्याला आपल्याला मतदान करायचं, आम्ही त्यांनाच मतदान करणार.
हं, हं.
बाबासाहेबांनी तुम्हाला संविधानाचा अधिकार दिलाय, मताचा अधिकार दिलाय, मग तुम्ही मालक सांगेल तसं म्हणताय, काय वाटतं?
नाही, बरोबर आहे. आता संविधानानं अधिकार दिलेला आहे, बरोबर आहे, परंतु आम्ही प्रत्येक वेळेला आम्ही त्यांच्याकडे काम घेऊन जाणार नाही ना, आम्ही इथंच जाणार. काय जरी आमचे किरकोळ जरी काम असलं, मालकाकडे जाणार, मालकापाशी गेल्या आमचं ते काम सॉल्व्ह होतंय. मग त्याच्यामुळे आम्ही आम्हाला देवच मानणार आम्ही त्यांना.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव श्रीमंत सुब्राव शिंदे.
बर, काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीचं कसं चित्र असेल?
काय नाही, जी मालक सांगेल तीच होणार पूर्वीचा.
बर.
हा.
पण मालकाने असं सांगितलं होतं, मालकांच्या कार्यकर्त्यांनी, जोपर्यंत मालकांचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही. नाराजगी दाखवली होती राम सातपुतेवर.
नाही नाही, तसं काय नाही.
बर,
हां, राम सातपुते हे अगदी लीडनं निवडून येणार.
कशासाठी पण राम सातपुते?
त्यांचं कार्य बी तसं आहे आणि मालकाचं कार्य तसं आहे इथं. हां, लोक काय जरी म्हणले,
विरोधकांकडनं बोललं जाते 10 वर्षात भाजपला लोक कंटाळलेत, आता परिवर्तन होणार आहे.
लोकांनी काय चार लोक तशी म्हणणारे असतीलच विरोधात.
मोहोळमधनं किती लीड मिळेल अंदाजे?
हां,
लीड किती मिळेल अंदाजे मोहोळमधनं?
मोहोळमधनं 70% पुढे जाईल.
सोलापूर जिल्ह्याच्या लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, वातावरण तापलेलं आहे, काय सांगू शकाल?
सोलापूर जिल्हा लोकसभेची निवडणूक लागली आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधानाचं कार्य इतकं मोठं आहे देशामध्ये आणि आमच्या तालुक्यामध्ये राजन पाटील आणि त्यांचा परिवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अतिशय चांगले काम असल्यामुळं राम सातपुते हे 100% चांगल्या मताने निवडून येणार.
राजन पाटीलच्या काही कार्यकर्त्यांनी मध्यंतरी सांगितलं होतं की आम्ही राम सातपुतेचा प्रचार करणार नाही.
नाही नाही, असं कुणीही सांगितलेलं नाही माझ्या माहितीप्रमाणे.
चर्चा तशी होती, कारण की जोपर्यंत मालक आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही एकही कार्यकर्ता राम सातपुतेंचं काम करणार नाही अशी चर्चा होती.
नाही, चर्चेला काही अर्थ आहे नाही, आदेश नाही. ऐका, राज्यामध्ये अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते सत्तेत असताना आदेशची काही गरज नाही ना. राजन पाटील पण सत्तेत आहेत, आमचे राष्ट्रवादीचे आमदार यशवंत माने पण त्यांच्या सोबत असताना अतिशय इथं सगळं वातावरण चांगलं आहे.
राजन पाटलाला विजयसिंह मोहिते पाटील हे भेटून गेले आहेत. विजयसिंह मोहिते पाटील राष्ट्रवादीमध्ये आल्यामुळं, तुतारीमध्ये गेल्यामुळं सोलापूर जिल्ह्याची ताकद वाढलेली आहे आणि त्याचा फटका बसू शकेल अशी देखील चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, विजयसिंह मोहिते पाटील आणि राजन पाटील साहेबांचे वडील बाबुराव अण्णा पाटील आणि त्यांचे पारंपरिक घराण्याचे संबंध आहेत आणि राजकारण एका बाजूला आणि स्नेहाचे संबंध एका बाजूला. त्यामुळे राजन पाटील साहेब जर अकलूजला गेले किंवा अकलूजचे विजयदादा राजन पाटील घरी आले तो भाग वेगळा आहे, तो एकमेकाच्या संबंधाचा विषय आहे. राजकारणाची आणि त्याची गल्लत करण्याचं काही कारण नाही किंवा त्याबद्दल अपप्रचार करण्याची पण काही गरज नाही.
नाही, मोहिते पाटलामधून आल्यामुळे ताकद वाढली जिल्ह्यात आणि त्याचा फटका राम सातपुतेंना बसेल, भाजपच्या कॅन्डिडेटना बसेल अशी चर्चा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून सुरू आहे.
हां, नाही नाही, चर्चा जरी असली तरी तसं होणार नाही असं आम्हाला वाटतंय. कारण विजयदादा एक जुन्या काळातले नेते होते, काळ बदललेला आहे. सध्या युवक आहेत, सगळे सगळे समजदार लोक आहेत.
भाजपचे दोन्ही खासदार यापूर्वीचे संपर्कात नव्हते, अनेक कामं झाले नाहीत त्यांच्याकडून, त्यामुळे परिवर्तन होईल असं विरोधकांकडून बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, या निवडणुकीत मोदींची जादू कायम राहील की परिवर्तन वाटेल?
नाही नाही नाही, दुर्दैवानं पाठीमागील दोन्ही खासदार दुर्दैवानं थोडेसे निष्क्रिय निघाले, त्याचा फटका कुठेतरी भाजपला थोडासा बसतोय. परंतु आता एक गरीबाचं लेकरू, एक ऊस तोडणी कामगाराचा मुलगा आणि अतिशय चळवळीत आलेला कार्यकर्ता आज निवडणूक लढतोय. त्यामुळे पाठीमागच्या दोन्ही खासदारांकडून कमी झालं असेल काम हे मी पण मान्य करतोय. परंतु आता जी भारतीय जनता पार्टीने उमेदवार दिलेला आहे तो अतिशय उजवा आणि अतिशय चांगला उमेदवार दिलेला आहे. त्या
माळशिरस बदले ना ते तर.
ते माळशिरसमध्ये असले मग काय झालं?
बरं, देतील, वेळ देतील का ते?
माळशिरस असू दे, नाही वेळ देईल.
वेळ देतील?
तो चळवळीतला कार्यकर्ता आहे, रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, गरिबाची जाण असणारा कार्यकर्ता आहे. खूप मोठी आशा आहे त्या उमेदवाराकडून सगळ्याच लोकांना.
देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय क्षीरसागर यांनी काल तुतारी हातात घेतलेली आहे. त्याचा फटका कुठंतरी देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्ती राम सातपुतेला बसेल मोहोळ तालुक्यात?
नाही बसणार, म्हणजे आमचं मत आहे की नाही बसणार, कारण इथं आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारांची जी संघटना आहे ती अतिशय मजबूत आहे. ह्या तालुक्यामध्ये साधारणतः 95 ग्रामपंचायत, 95 ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे राजन पाटलांच्या नेतृत्वाखाली 80 ग्रामपंचायतवरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं वर्चस्व आहे. तालुक्यातल्या जवळजवळ 120 पर्यंत सोसायटी आहेत, विविध कार्यकारी सोसायट्या, की जेणेकरून त्या गावामधलं एक विकासाचं काम करणाऱ्या सोसायट्या आहेत, त्या 100% सोसायट्या हे राजन पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करतायत. साखर कारखाना आहे, पतसंस्था आहेत. आणि दुसरं सांगायचं म्हणजे राजन पाटील आणि त्यांचा परिवार, त्यांची दोन्ही मुलं गरिबाच्या, तालुक्यातील शेतकऱ्यांच्या किंवा इतर कोणाच्या अडीअडचणीला आणि त्यांच्या सुखदुःखात धावून जाणारी माणसं आहेत, कायम लोकांच्या टचमध्ये असणारी माणसं आहेत. त्यामुळं इथल्या लोकांना माहिती आहे आपले कामाची माणसं कोण आहेत, आपल्याला मदत करणारे कोण आहेत, आपल्या सुखदुःखात येणारे कोण आहेत. त्यामुळे कोणी कुठे गेलं आणि कोणी कुठं आलं तर ह्या मतदारावरती फरक पडणार नाही, याची आम्हाला खात्री आहे.
किती लीड मिळेल राजन पाटलांमुळे?
50,000चं लीड मिळेल मोहोळ तालुक्यातून. हा, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद, भारतीय जनता पार्टीची ताकद, अशा एकत्रित सर्वजण एकत्रितपणे आणि खुल्या मनाने सगळे काम करतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम हे नरेंद्र मोदीचं काम आहे. ह्या सगळ्याची जोडगळीतून 50,000 पुढे लीड जाईल.
तुम्ही एकीकडे सांगताय की अजित पवारांचा हा बालेकिल्ला आहे, राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे, परंतु अजित पवारांनी राष्ट्रवादीचे मध्ये जी फूट पडली आणि त्यामुळं पवार साहेबांकडे थोडीशी सहानुभूतीची लाट आहे.
हो.
सर्वसामान्य माणूस हा पवार साहेबांकडे सहानुभूतीने बघतोय, त्याचा परिणाम ह्या निवडणुकीवर होणार नाही का?
नाही, सहानुभूती नाही. कारण कसं असतंय की एखाद्या माणसाचं वय झाल्यानंतर त्यांनी पाठीमागे सरायचं असतंय आणि आपल्या कर्तबगार मुलाला पुढे चाल द्यायची असती. असे एक राजकारणाची पद्धत आहे. आणि आम्हाला सगळ्यांना पण असं वाटतं की साहेबांनी थोडंसं थांबावं आणि सुप्रिया आणि अजितदादा दोघं मिळून काम करत होतेच, त्या दोघांना पुढे करावं आणि आपण थोडं थांबावं. पण दुर्दैवाने तसं झालं नाही.